पण गेले. एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत. तर आपण खूप दिवसांनी भेटतोय आज, ते पण ठाणा स्टेशन. मी अजून घरी पण गेली नाही. घरातले तर माहितीच आहे, धक्क्यावर धक्के देतच असतात. आपल्यासोबत कोण कोण आहे बघा. प्रांजल दीदीने मला दिले धक्के, ललिता मावशी, त्यांना आपण भेटूच नंतर, आम्ही कुठे तरी, पण पहिले आपण मम्मी आणि पप्पांना भेटू. ती बघा मम्मी, मम्मी चालले घरी, पप्पा पण आहे आपल्यासोबत, पप्पा पण आहे. चला ए चला उठा. या बाईने केवढे कपडे आणलेत ना, काही हिच्याकडे कपडे मावत नाही तिच्याकडे. कुठे आहेत तुझे कपडे? दाखव सगळ्यांना. कपडे नाही मावत आहे. मध्ये आहोत आम्ही, आम्ही सगळे वेगवेगळे चढलो, कारण का गर्दी एवढी होती ना का चढायलाच भेटलं नाही. मावशी, तुम्ही कसे चढला सांग जरा सगळ्यांना.
एकदम बेकार.
चढलो आहोत आम्ही कल्याणला. आता आम्ही आहोत आंबिवलीला. आम्ही खूप कल्याणवरून आसनगाव ट्रेन पकडली आणि परत ट्रेनमध्ये चढलो. पण रिक्षात बसलो आहोत. आता मावशीकडे बघू आहोत आम्ही. आणि हे काय लाईट पण गेले इथले आणि माझ्या फोनला चार्जिंग दिसणार नाही तुम्हाला अंधारात. मावशीकडे आणि अंधार खूप आहे. मावशी कुठे माहिती नाही. मावशी, प्रिन्स आणि आरोही. प्रियांशी कुठे? इथे ही बघ प्रियांशी. प्रिया, आम्ही आलोय आणि लाईट गेले यांची. 13वा दुष्काळ. आम्ही अचानक आलो. पिझ्झा पार्टी चालू आहे. काव्या, रुद्र पण आले आहेत. आणि आम्ही आता ज्या कामासाठी आलो त्या कामासाठी निघालो आहोत. मोनिका मावशी, ललिता मावशी आणि दक्षिता आमच्याकडे. मामा पण आलाय. मामा आणि ते लोक गेलेत पुढे. मोनाला चाललोय शॉपिंगला, त्यासोबत आम्ही सगळेजण एकत्र आलोय. लाईट अजून पण आले, पोरं घरात एकटीच सगळी. चला दाखवते आता पुढे तुम्हाला. अंधार आहे फुल. तरी आता पोरं घरामध्ये काय गोंगाट घालतील ते त्यांचं त्यांनाच माहिती. जाते का आज आम्ही आले म्हणून जास्त गेले. आज आम्ही आले म्हणून जास्तच लाईट गेले, येतच नाही ना एवढं लाईट येते म्हणून. लाईट झाला असेल आम्हाला, तरी पण लाईट आली नाही अजून. आता आम्ही येऊ लाईट आणि आता बघा कोण समोर, कल्याणची मावशी आणि माई आले आहे. तिथली आहे तिची मामी कुठे? आपली खास लाडकी मामी कुठे? आपली लाडके मामा मामी समोरच उभे आहेत. मला हसतायत बघून ते. तर मामी उभे आहेत इथे. मामाची तब्येत बरी नाही जरा. मामा, कसं आहे आता तब्येत? मामी, तू कशी आहे? बघा, आता आपल्याला मोनिका मावशी असणार आहेत मोन्याचा मार्केट. आणि मामी तर स्वतःच साड्या काढते, आता हे लोक वेडे होतील. बघा, मामी तर स्वतःच साड्या काढते. हिला भूक लागली म्हणून ही खातीये जरा. मोनिका अशी इथे, ललिता अशी साड्या बघतात सगळेजण. अजून यांचं एवढा काढल्यात.
आलोय. मामी बघते, मामीला आवडतच नाहीत पण. खाली उतरलो आहोत आता. आम्ही इथे बाहेर बसलो आहोत पोरांना घेऊन. मागे गोंधळ चालूच आहे बघा. आता तर मामा पण आलाय. मामा तरी मामीचं मन काय भरत नाहीये अजून पण. मामा, साड्या घेतल्यात का नाही तू सांगशील का जरा? घेतल्यात साड्या. आणि कॅशियर आलाय आमचा, कॅशियर कॅश देतोय आता.
ममता साडी सेंटरमध्ये इथून साड्या मस्त भेटतात, छान भेटतात. तुम्ही सगळे या साड्या घ्यायला.
ऍड्रेस बोल. साडी सेंटर मधून साडी घ्यायला खूप छान साड्या आहेत, घ्या. चप्पल घेतली, साड्या आणि आता चप्पलच घेतले. त्यांनी साड्यांना खूप वेळ घालवलाय. मामा पत्नी. आता आम्ही चाललोय, पुढे गेलेत ते लोक म्हणून मी मामाच्या गाडीवर चालले आणि दीदी आणि दक्षित चालत चालले आणि दक्षित चप्पलचा आवाज करतोय तो सगळ्यांना ऐकायला जातोय, चालतोय. बाय. मावशी आणि मामी इकडे आम्हाला शोधतोय ना, या भेटतच नाही. कशी दिसत आहे? मस्त. आई कशी दिसतेय? मस्त दिसत आहे ना? एवढ्या नाही आवडल्या म्हणून निघालोय दुसरीकडे आता. मामी काय आपली आखी काय खाय म्हणजे वेणी पण घातली आणि यांचं साड्या बघण्याचं काम चालूच आहे. मामी, साडी आवडते का नाही? ते आम्ही परत त्याच दुकानाजवळ आलो जिथून आम्ही मगाशी साड्या घेतल्या, पण पोपट झाला आणि दुकानच बंद झालंय. ते फिरायचं हिला अजून. आता दुकानं पण बंद झाली तरी हिला अजून फिरायचंय. कळलंय सगळ्यांवर. मामा काय बोलते ज्योती अशी सांग जरा. बाजार फिरायला सगळं ऐकतच नाहीत, येतच नाही. ती साड्यांच्याच मागे लागले अजून. आता दिदी तिला बोलवायला गेले ती बघा. नुसता गोंधळ चालू आहे. ती, मी, प्रियांशी आणि मामा आणि ह्यांचा अजून अजून रिक्षा भेटत नाही म्हणून थांबल्यात या चर्चा करत. पण आता मी रिक्षात आले ह्यांच्यासोबत. ह्यांना माझी खूपच आठवण येत होती म्हणून आम्ही रिक्षात चाललोय आता. ते लोक गाडी काय संपणार नव्हती ज्योती अंशीची, ते चालूच होतं. तिला अशी खेचत खेचत आणली. पोरं बघा कशी. आणि बघा, 12 वाजता आहे लाईट. चल, फुल तयारी जोरात चालू आहे इथे जेवण बनवायची. आता पार्ट 2 मध्ये बघायला विसरू नका लाईट कधी येते आणि आम्ही कसे राहतो तोपर्यंत.